समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील मांडवे येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी तुकाराम निवृत्ती ढोले यांची तर व्हाईस चेअरमनपदी विलास रामचंद्र अवघडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. स्वप्नील माळी यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिलं. चेअरमन पदासाठी श्री ढोले यांना सदाशिव रामचंद्र खाडे सूचक तर श्री रमेश कुमार तुकाराम पाटील अनुमोदक होते. व्हाईस चेअरमनपदी श्री विलास रामचंद्र अवघडे यांना सूचक श्री राजूभाई मुलानी तर श्री मारुती मोतीराम फडतरे यांनी अनुमोदन दिले. तज्ज्ञ संचालक DN Patil, Shri Sadashiv Khade, Shri Rajubhai Mulani, Pandurang Khade sir यांच्या हस्ते नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. सचिव श्री अजित देशमुख यांनी प्रास्ताविक केले. सहसचिव श्री केशव खाडे यांनी अहवाल वाचन केले. यावेळी संस्थेचे माजी चेअरमन आकाराम भाऊसो खाडे, माननीय व्हाईस चेअरमन संपत सोपान यादव, संचालक भरत मानसिंग देशमुख, उत्तम सर्जेराव खाडे, अशोक गुलाबराव देशमुख, संचालिका सौ सुवर्णा दत्तात्रय पाटील, सौ गंगूबाई दिनकर खाडे यांच्यासह सर्जेराव सीताराम खाडे, फौजी दत्तात्रय पाटील, सदाशिव देशमुख, प्रकाश ढोले, ज्ञानेश्वर खाडे, संजय मोहिते, सोपान पाटील, किसन ढोले, दशरथ ढोले, किशोर ढोले, रायसिंग खाडे, लक्ष्मण खाडे, रमेश गुरव, रज्जाक मुलानी, अमीर मुलानी, जालिंदर चंदनशिवे, विश्वास ढोले, बाळासो खाडे, शशांक खाडे, धनाजी ढोले, संतोष अवघडे, धनाजी अवघडे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.